पर्यावरण प्रेमी आणि निसर्गप्रेमी नागरिक भाग दहामध्ये आपण आगाशिव डोंगरावर कार्यरत निसर्ग ग्रुप कराड ध्यास वृक्षारोपणाचा आणि वृक्षजतनाचा. दोनशे वीस पायऱ्या चढून आगाशिव डोंगरावर जाणारे आणि त्याच्याही वर लेण्यांच्या वरच्या पठारावर वृक्षारोपण करण्यासाठी सज्ज असणारा हा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये अनेक सदस्य आहेत, झाडं लावतायत आणि त्याचं संगोपन गेले अनेक वर्ष करतायत. सातत्यानं हे काम करत असल्यामुळे तिथं बहरदार अशी वृक्षांची लाग लागवड झालेली आपल्याला दिसून येते. नयन मनोहर दृश्य आहे इथलं.
निसर्ग ग्रुप कराडतर्फे दोन हजार सतरापासून आपण आगाशिव गडावरती वृक्षारोपण व दर रविवारी येऊन वृक्ष संवर्धन करत आहोत. हे वडाचे झाड निसर्ग ग्रुपचे अध्यक्ष समजतो आम्ही आणि बाकी सर्व सदस्य समसमान निसर्गसेवक आहेत. दोन हजार सतराला आम्ही सुरुवात केली, त्यावेळेस इथं वनवा लागून पूर्ण बेचिराग झाला होता हा डोंगर. ते बघून आम्ही पाच मित्रांनी सुरुवात केली. आता या निसर्ग ग्रुपमध्ये जवळजवळ सहाशे मेंबर आहेत आणि ॲक्टिव्ह मेंबर एक पन्नास साठ आहेत. आम्ही या वृक्षारोपणसोबतच दोन बंधारे बांधलेले आहेत. त्यामध्ये पाणी अडतं व जमिनीत मुरतं आणि झाडांना पाणी मिळावं यासाठी सिंटेक्सच्या टाक्या ठेवलेल्या आहेत ठिकठिकाणी. त्यासोबत पायथ्याला एक वन विभागाचं पक्षी तीर्थ आहे, ते मातीत गाडलं गेलं होतं. ते आम्ही दोन वर्षापूर्वी स्वच्छ केलं आणि उन्हाळ्यामध्ये त्यामध्ये आम्ही टँकरने आणून आणून पाणी सोडत असतो. आगाशिव गडावरती पशुपक्ष्यांना पाणी मिळावे यासाठी सिंटेक्स टाकीचे बेस वापरून ठिकठिकाणी पक्षीतीर्थ तयार केलेले आहेत. आमची निसर्गसेवा अविरत सुरूच आहे. ज्यांना जसं शक्य आहे तसं येऊन इथे निसर्गसेवा करत असतात. ही लावलेली झाडं दिसतच असतील. या की या.
थांबा की सपोर्टला.
आपण आगाशिव गडावरती सर्व देशी झाडं लावण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये पळस आहे, शिसू आहे, वड आहे, पिंपळ आहे, करंज आहे, जांभूळ, बेल, आपटा, खैर अशी जवळजवळ वीस पंचवीस प्रकारची देशी झाडं आपण लावत असतो.
या झाडांच्या रक्षणासाठी काय तुम्ही तरतूद केलेली आहे किंवा काय करता त्याच्यासाठी?
जनावरापासून रक्षण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, पण तरी इथं गाई, म्हशी, शेरडं
वनव्याच्या संदर्भात काय केलं आहे?
वनव्यासाठी आम्ही पावसाळा संपला की झाडाच्या भोवती चार फूट गवत काढून घेतो प्रत्येक लावलेल्या झाडाभोवती. त्यासोबत वन विभागवाले जाळपट्टा घेतात चारी बाजूने, त्यामुळे मागील तीन वर्ष तरी इथं वनवा लागलेला नाही.
पाण्याची काय व्यवस्था आहे?
पाणी इथं बिलकुल नाही.
हे चर वन विभागानं काढलेले आहेत, त्यामध्ये पाणी मुरतं. त्यासोबत इथं एक विहीर आहे पठारावरती, त्या विहिरीतलं थोडं पाणी वापरता येतं आणि बाकी मग आम्ही पाच पाच लिटरचे कॅन जसे शक्य आहे तेवढे घेऊन येतो खालूनच.
आणि दुसरा प्रोजेक्ट असा केला आहे आम्ही की आज जे पावसाचं पडलेलं पाणी वगळीतून जे खाली जाते त्यासाठी आम्ही खालून एक कोणाच्या मते सिंटॅक्स टाके आणले, एक हजारची एक पाच लिटरची, आणि दोन टाक्या ठेवलेल्या आहेत.
दोन टाक्या ठेवलेल्या आहेत.
आणि असं हे केलं की पन्हाळा लावून ते वगळीला जाणारं पाणी जे खाली जाते ते टाक्या भरून परत खाली जाईल, त्या हिशोबाने आम्ही त्या दोन टाक्या भरून ठेवलेल्या आहेत.
किती हजार लिटरच्या काय
एक हजार लिटरचे आणि एक पाचशे लिटर, असं दीड हजार लिटर पाणी ठेवलेलं आहे भरून.
केंद्र बाटल्या भरून ठेवतो,
केन किंवा रिकाम्या बिसलेरीच्या बाटल्या वेळोवेळी खालनं येताना बाटली आणायची
भरून ठेवतो.
भरूनच आणायचे.
भरून, एवढं करतो.
दोन्ही परिसरात कुंड आहेत, त्या कुंडातलं पाणी पाच पाच दहा दहा लिटरचे कॅन आहेत त्यामध्ये भरून ठेवलेलं आहे पावसाळ्यात. मग ते उन्हाळ्यात येताना आपण वर घेऊन येतो.
बेलाचं झाड छान.
हा, जंगली झाडं सगळी कुठलं ठेवलं नाही.
डोंगरावरून येणारं जे पाणी आहे हे वगळीला असंच खाली तलावाला जात होतं. मग आम्ही काय केलं, हे पाणी इथं एकत्र करून एक पन्हाळा लावली, त्या खाली बरोबर टाके ठेवलेत. मग पाणी टाक्या भरल्यानंतर बाहेर जातं, जेणेकरून टाकीत बी पाणी राहतं, मग जाय तसं पाणी खाली जाते. त्याला वगळीला एक पन्हाळ केले पत्र्याची आणि खाली दोन सिंटर टाके ठेवले, एक हजार लिटरचे एक पाच लिटरचे. या दोन टाक्या भरल्या की पाणी ऑटोमॅटिक खाली जातं. असं झाडांसाठी वापरतो.
हे पाणी
उन्हाळ्यात वापरायसाठी
हो, उन्हाळ्यात वापरण्यासाठी हे केलेलं आहे. कारण खालून आणून पाणी भरणं शक्य नाही, त्याच्यामुळे हे जे जाणार आहे पाणी वगळीचं ते या की तुम्ही ये जा.
झाडं जगवण्यासाठी.
आहे.
उन्हाळ्यात या गडावरती पशुपक्ष्यांना पाणी भेटत नाही, त्यासाठी आपण जुन्या ज्या सिंटेक्स टाक्या खराब झालेल्या असतात लोकांकडे, त्या टाक्या घेऊन त्याचा बेस कट करून सहा इंच बेस जो असतो तो पक्ष पक्षी तीर्थ म्हणून वापरतो. त्यामध्ये आत्ता पावसाचे पाणी भरले आहे, उन्हाळ्यात आपण कॅनने आणून यामध्ये पाणी भरत असतो. पूर्ण उन्हाळ्याचे चार महिने पशुपक्षी या पाण्याचा वापर करतात. पिण्या पावसाचे पाणी मुरावे यासाठी दोन वर्षापूर्वी आपण शिव आणि शंभू असे दोन बंधारे इथं बनवलेले आहेत. वरून जे पावसाचे पाणी येत होते ते सरळ वाहून खाली जायचे, त्यासाठी आम्ही सिमेंटच्या पोत्यामध्ये माती भरून त्याचा एक बांध तयार केला, दगड लावून सिमेंटच्या पोत्याचा बांध बनवून, त्यामुळे बरेच पाणी आता त्यामध्ये मुरते.
मूर्ती
हा शिव बंधारा आहे आणि अजून एक पुढं शंभू बंधारा आहे.
दर पुढल्या वर्षी बघायचं नाही. ते दहा वर्ष झाडं जगवायचे, दहा झाड.
हा शंभू बंधारा.
तेव्हा ते है ना, चौघं पाच जण दहा लाख.